पीपल्स रिपब्लिकन पक्षाचा महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्याचा दौरा सुरू आहे. यातलाच एक भाग म्हणून आज अकोला जिल्ह्याच्या दौऱ्यावर मी आलो आहे. या दौऱ्यामध्ये अकोला, बुलढाणा, जालना, औरंगाबाद असा आमचा दौरा आहे. अकोल्याच्या दौऱ्यामध्ये अकोल्यातील आमच्या सर्व वरिष्ठ नेते आणि कार्यकर्त्यांची बैठक अकोल्याच्या शासकीय विश्रामगृहामध्ये पार पडली. यामध्ये एक महत्त्वाची गोष्ट अशी आहे की आमच्या पीपल्स रिपब्लिकन पक्षाची आघाडी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेसोबत झालेली आहे आणि सध्या आमचा पक्ष महायुतीचा घटक पक्ष आहे. ठाण्यामध्ये आमच्या पक्षाची जी उच्चाधिकार समितीची बैठक झाली त्यामध्ये पक्षाने विधानसभेच्या 33 जागा लढवण्याचा ठराव केला. मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्यासोबत पुढील चर्चा होणार आहे, जागा वाटपाची चर्चा. त्याच्यामध्ये कमीत कमी 10 ते 12 जागा महाराष्ट्रात आमच्या पीपल्स रिपब्लिकन पक्षाकरता सोडण्यात यावी अशा प्रकारची आमची आग्रही मागणी आहे. अर्थात चर्चा झाल्यानंतर 10 ते 12 जागा किंवा मग त्यापेक्षा जे काही ठरेल त्यानंतर ठरेल, पण आमचा आग्रह असा आहे की कमीत कमी 10 ते 12 जागा एकनाथ शिंदे यांनी आमच्या मित्रपक्ष म्हणून पीपल्स रिपब्लिकन पक्षाला सोडलं पाहिजे अशा प्रकारची आमच्या पक्षाची भूमिका आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी की राज्यातील अनुसूचित जाती, जमाती आणि OBC समाजाच्या विद्यार्थ्यांना 2 वर्षापासून शिष्यवृत्ती मिळाली नाही. गव्हर्नमेंट ऑफ इंडियाची जी शिष्यवृत्ती मिळते राज्यातील जाती जमातीच्या विद्यार्थ्यांना, त्याच्यावर 60% वाटा केंद्र सरकारचा असतो, 40% वाटा राज्य सरकारचा असतो. केंद्र सरकारने आपला वाटा पाठवला राज्य सरकारकडे 60%, पण तो उद्धव ठाकरेजींचं सरकार जेव्हा होतं तेव्हापासून राज्याचा जो वाटा आहे तो न दिल्यामुळे 2 वर्षापासून अनुसूचित जाती जमातीच्या विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती मिळू शकली नाही. त्याच्यामुळे अत्यंत हाल अपेष्टा आमच्या विद्यार्थ्यांना सहन करावं लागत आहे. शिष्यवृत्तीमध्ये कॉलेजची फीचा समावेश असतो आणि संस्था ज्या असतात त्या विद्यार्थ्यांना सांगतात की तुमची स्कॉलरशिप आली नाही, त्याच्यामुळे तुम्हाला पैसे भरावे लागतील. तर आपले गरीब विद्यार्थी, जाती जमातीचे विद्यार्थी, ओबीसी समाजाचे विद्यार्थी विचार करून कुठून पैसे आणणार? तेव्हा शासनाने हा निर्णय घेतला पाहिजे, शिक्षण संस्थांना कळवलं पाहिजे की शिष्यवृत्ती तुमच्याकडे येईल, पण तोपर्यंत तुम्ही अनुसूचित जाती जमाती ओबीसी समाजाच्या विद्यार्थी कोणत्याही प्रकारचं शुल्क किंवा फीची रक्कम वसूल करू नये, अशा प्रकारचे निर्देश मुख्यमंत्र्यांनी किंवा सामाजिक न्याय विभागाने राज्यातील सर्व शिक्षण संस्थांना द्यावे, तशा प्रकारची आमची मागणी आहे. सध्या अतिवृष्टीमुळे आमचा शेतकरी आणि संपूर्ण जनता अत्यंत हवालदिल झालेली आहे. पुणे असेल, कोल्हापूर असेल, सांगली, सातारा असेल, उद्ध्वस्त झालेलं आहे. पुरामुळे जनजीवन उद्ध्वस्त झालेलं आहे. विशेषतः शेतकरीचं जे नुकसान झालेलं आहे, आमच्या पक्षाची भूमिका अशी आहे, मागणी शासनाकडे अशी आहे की पंचनामे होतील तेव्हा होतील, परंतु तात्पुरती उद्ध्वस्त झालेल्या महापुरामुळे उद्ध्वस्त झालेल्या शेतकऱ्यांना कमीत कमी 25,000 रुपये हेक्टरी त्यांनी आर्थिक मदत, सानुग्रह अनुदान शेतकऱ्यांना दिलं पाहिजे, अशा प्रकारची आमची मागणी आहे. मराठा समाजाला आरक्षण मिळावं ही आमच्या पक्षाची भूमिका आहे. ओबीसी समाजाचं आरक्षण जसं आहे तसं कायम राहावं अशी आमच्या पक्षाची भूमिका आहे. याबद्दल दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी की राज्यामध्ये अनुसूचित जातीवर किंवा दलितांवर, बौद्धांवर होणाऱ्या अत्याचारामध्ये मोठ्या प्रमाणात वाढ चाललेली आहे. NCRBचा रिपोर्ट आहे, नॅशनल क्राईम रिपोर्ट ब्युरोचा निर्णय रिपोर्ट असा आहे की महाराष्ट्रामध्ये जवळपास 40 दलितांवर, बौद्धांवर होणाऱ्या अत्याचारावर 40% वाढ झालेली आहे. अत्यंत गंभीर प्रश्न आहे. दलितांच्या, बौद्धांच्या जीवनमरणाशी संबंधित हा प्रश्न आहे अत्याचाराचा. त्यामुळे राज्य सरकारने कठोर अशा प्रकारची कारवाई करून दलितांवर, बौद्धांवर, मागासवर्गीयावर जे अत्याचार केले जातात त्यावर कठोर प्रतिबंध लावला पाहिजे, अशा प्रकारची आमच्या पक्षाची मागणी आहे.
अकोला जिल्ह्यातील तीन विधानसभा.
अकोला अनायासेच आज आमच्या पक्षाची अकोला जिल्ह्याची बैठक झाली. त्यामध्ये अकोला जिल्ह्यातील 3 जागा विधानसभेच्या आम्हाला मिळाव्यात अशा प्रकारची आमची भूमिका आहे. एक तर अकोला पूर्व, बाळापूर आणि मूर्तिजापूर या 3 जागाची मागणी आम्ही एकनाथजी शिंदे यांच्याकडे करणार आहोत. अकोला जिल्ह्यातील 3 जागापैकी एक जरी जागा मिळाली तरी आमचं समाधान होईल, पण कमीत कमी अकोला जिल्ह्यातून एक आमच्या पीपल्स रिपब्लिकन पक्षाला एक प्रतिनिधित्व मिळावं, राजकीय प्रतिनिधित्व मिळावं अशा प्रकारची आमची मागणी आहे. धन्यवाद. जय भीम.